नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर किंवा VanchitBahujanAaghadi संपली आहे आणि आता त्यांचा एकही आमदार देखील निवडून येणार नाही, ते सत्तेमध्ये येऊ शकणारच नाहीत किंवा प्रकाश आंबेडकरांची सगळी ताकद संपली आहे, अशा गोष्टी आपल्या कानावर ऐकू येत असतील. काही लोक माझ्या व्हिडिओवर कॉमेंट्स देखील करतात तशा पद्धतीच्या की प्रकाश आंबेडकर निवडून काय येत नाही, लोकसभेत त्यांच्या एवढ्या पीछेहाट का झाली, कारण आता लोकांना ते नकोसे झालेले आहेत वगैरे. पण खरी गोष्ट आता मी तुम्हाला सांगतो आणि ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की प्रकाश आंबेडकर यांच्या समर्थकांनी, परिवर्तनवादी लोकांनी, परिवर्तनवादी चळवळींनी, होय परिवर्तनवादी चळवळी, प्रकाश आंबेडकर यांचे संबंध समर्थक आणि संविधानवादी लोक ज्यांना खरोखर संविधानाचं राज्य शंभर टक्के प्रस्थापित करायचं आहे, अशा सगळ्या लोकांनी आता भ्रम पसरवणाऱ्या लोकांपासून सावध व्हायला पाहिजे. अगदी क्षणाक्षणाला सावधगिरी बाळगली पाहिजे. परवाच केंद्रीय मंत्री रामदास आठवले R P I यांनी प्रकाश आंबेडकरांनी युतीमध्ये यावे, म्हणजे N D so N D A सोबत यावे, तर त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवून देईन, त्यासाठी मी हवं तर मोदींकडे शब्द टाकेन. प्रकाश आंबेडकर जर माझं ऐकतील तर ऐनवेळी गरज पडली तर मी माझं केंद्रीय मंत्रिपद त्यांना देईन, पण त्यांनी युतीमध्ये यावे असं आवाहन केलेलं आहे. यावरून काय लक्षात येतं तुमच्या? यावरून एकच लक्षात येतं की धसका. होय, जरी हे प्रस्थापित पक्ष म्हणत असले, प्रस्थापित म्हणजे भारतीय जनता पार्टी आली, राष्ट्रवादी काँग्रेस आली, काँग्रेस आली, हे प्रस्थापित पक्ष जरी प्रकाश आंबेडकर आता संपलेले आहेत किंवा आता त्यांचे समर्थक उरलेले नाहीत असं म्हणत असले तरी देखील त्यांना युतीत येण्याचं आव्हान किंवा त्यांना आघाडीत येण्याचं आव्हान, त्याचप्रमाणे आत्ता जी एक आघाडी तयार होते ती होणारच नाही अशी माझी खात्री आहे. कोणाची आघाडी? बच्चू कडू, बच्चू कडू नंतर राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजीराजे, हे गप्पा चालल्या आहेत फक्त, कारण हे तीन लोक प्रतिष्ठित आहेत, माननीय आहेत असं म्हटलं तरी देखील ते कोणाचे समर्थक आहेत?
त्यांच्या पाठीमागे पडद्याआड कोण हालचाली करताय हे जनतेपासून लपून राहिलं नाही. हे खरे तर आघाडीचे समर्थक आहेत आणि उगाचच आपण आघाडी करणार आहोत असं ते भासवत आहेत आणि हा देखील भ्रम निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे. त्यांनी आवाहन केलंय की प्रकाश आंबेडकर यांनी देखील आमच्या सोबत यावे, जरांगे यांनी देखील आमच्या सोबत यावे. ManojJarange साहेबांनी आता स्पष्ट केलंय, त्यांची प्रकृती आता खालावली आहे. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना लवकर उतार पडो प्रकृतीला आणि लवकरात लवकर तो आरक्षणाचा तिढा संपावा. आपल्या हातात जेवढं आहे तेवढंच आपण करू शकतो, कारण तेही हट्ट सोडायला तयार नाही आणि ओबीसी आरक्षण जपण्यासाठी किंवा ओबीसींचे हक्क राखण्यासाठी तिकडे लक्ष्मण हाके देखील उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे हा तिढा माहीत नाही कशा पद्धतीने सुटेल, कोण माघार घेईल ते. तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय आता, ती गोष्ट तुम्ही व्यवस्थितपणे ऐका आणि मग तुम्ही लक्षात येईल की तुम्हाला सावध राहण्याची का गरज आहे. अनेकांच्या मनात प्रश्न आला असेल किंवा अनेकांच्या मनात असा विचारही येऊन गेला असेल की हो यार, जर प्रकाश आंबेडकर युतीमध्ये गेले तर सत्तेमध्ये वाटा मिळू शकतो. होय, आणि सत्तेमध्ये वाटा मिळणं केव्हाही चांगलं आहे, त्याचे फायदे समर्थकांना मिळू शकतात, पक्षाला मिळू शकतात आणि पक्ष मजबूती करता देखील त्याचे फायदे असतात. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी युतीत जायला पाहिजे असं काही लोकांना वाटेल, काही समर्थकांना वाटेल नाही, त्यांनी आघाडीत जायला पाहिजे. आघाडीत गेले तर यावेळी जे सर्वे येतात त्यानुसार आघाडी बहुतेक निवडून येईल असं कोणाला वाटतंय, कोणाला वाटतंय युती निवडून येईल. आणि या प्रस्थापित लोकांमध्ये प्रकाश आंबेडकर जर सामील झाले तर नक्कीच आंबेडकरी जनतेचा फायदा होणार आहे, याचा लाभ आंबेडकरी जनतेला मिळणार आहे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर यांनी जावे अशाही मताचे लोक असतील युतीसोबत किंवा आघाडीसोबत. आपण एक गोष्ट मी सांगतो ती नीट ऐका, लक्षात घ्या. म्हणजे माझं तरी मत आहे की प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्रपणे लढावे आणि आंबेडकरवाद्यांनी, परिवर्तनवादी चळवळांनी, संविधानवाद्यांनी सावध राहून प्रकाश आंबेडकर यांच्याच पाठीशी ठामपणे उभे राहावे. इतकंच नव्हे तर ओबीसींनी देखील, सर्व ओबीसींनी, होय, त्यांना देखील आवाहन करतोय, कारण ओबीसी आरक्षण बचाव ही जी एक मोठी रॅली काढली गेली ती प्रकाश आंबेडकर यांच्याद्वारेच काढली गेली आहे आणि ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी ते लढा देत आहेत. त्यांनी उघड उघडपणे, होय, उघड उघडपणे ManojJarange यांच्या ओबीसीतून आरक्षण हवं सरसकट या मागणीला उघड आणि ठामपणे विरोध करणारे प्रकाश आंबेडकर आहेत. आता गोष्ट, होय, ती गोष्ट अशी आहे की एकदा एक गरीब माणूस असतो आणि गावात दुष्काळ पडतो, त्याच्या गावामध्ये सगळे अन्नधान्याची टंचाई निर्माण होते, लोकांकडे खायला गोष्टी नसतात. त्यावेळी तो विचार करतो, त्याच्याकडे एक शेळी असते आणि ती शेळी आपण बाजारात जाऊन विकू, विकली की आपल्याकडे काही पैसे येतील आणि आपण त्यातून आपलं पोट भरू शकू. म्हणून तो ती शेळी खांद्यावर टाकतो, आधी दोरीला बांधतो, काही वेळ दोरीला बांधून घेऊन चालतो, आठवडे बाजारात निघाला असतो.
त्या गावामध्ये चार भामटे असतात बरं का, आणि त्यांच्या मनात येतं की हा बोकड, शेळी बोकड जे म्हणते, हे जर आपण कापून खाल्लं तर किती मजा येईल, आणि पण मिळवायचा कसा, फुकटपणे याच्याकडून हा बोकड मिळवायचा आहे असं ते ठरवतात. आणि मग ते काय करतात माहिती आहे का, त्या आठवडी बाजाराला तो जो गरीब माणूस निघाला असतो तो बोकड दोरीला बांधून त्या वाटेवर उभे राहतात. सगळे एकत्र नाही उभे राहत, एक उभा राहतो, मग त्याच्यानंतर पुन्हा पाचशे मीटरवर दुसरा उभा राहतो, पुन्हा पाचशे मीटरवर तिसरा उभा राहतो. आता हा गरीब माणूस बिचारा ते दोरीला बांधलेला बोकड घेऊन चाललाय. पहिला माणूस भेटतो भामटा, हो पहिला लबाड माणूस भेटतो आणि म्हणतो, अरे हे कुत्रं कुठे घेऊन चालला? तो गरीब माणूस गोंधळतो, अरे मी तर बोकड घेऊन चाललोय, हा कुत्रा कसा काय म्हणतो? तो मागे वळून बघतो की नाही नाही दोरीला बांधलेलं तर बोकडच आहे. तो म्हणतो नाही नाही, कुत्रा काय म्हणतो याला, हा बोकड आहे, बघ बाबा हे तर कुत्रं आहे, असं म्हणून तो माणूस निघून जातो, लबाड माणूस. पुन्हा थोडं पुढे गेल्यावर दुसरा लबाड माणूस उभा असतो. तो म्हणतो अरे हे कुठे घेऊन चालला? तो म्हणतो काय मी बाजारात विकायला चाललो. तुझं कुत्रं कोण विकत घेणार आहे म्हणे, तुझं कुत्रं कोणी विकत घेणार नाही. पुन्हा आश्चर्यचकित होतो की हे बोकड आहे की कुत्रं आहे, आपण तर बोकड घेऊन चाललोय, याला कुत्रं का वाटलं? पुन्हा मागे वळून बघतो तर बोकडच आहे. अरे नाही नाही बोकड आहे माझा, छे कुत्र्याला विकायला चालला बावळट. तिसरा लबाड भेटतो. आता हा जो गरीब माणूस आहे ना, हा थोडा संभ्रमात पडला बरं का. यार दोन लोक असं म्हणतायत की हे कुत्रं आहे आणि हा तर बोकड आहे माझा, हे कुत्रं कसं झालं किंवा यांना कुत्रं का दिसतंय? पुन्हा तिसरा भेटतो आणि तो सेम म्हणतो, कुत्रा कुठे घेऊन चालला बांधून? नाही नाही बोकड आहे. अरे वेडा झाला का, तो कुत्रा आहे. हा बघतो तो बोकडच आहे. आता पूर्णपणे धैर्य खचलं, तो गरीब माणूस बावचळला, संभ्रमात पडला की कुत्रा घेऊन चाललोय की बोकड घेऊन चाललोय, लोक असं का म्हणतायत? आणि शेवटी चौथाही तेच म्हणतो की हे कुत्रं कुठे घेऊन चालला. आता त्या माणसाची खात्री पडते की हे काहीतरी भुताटकी आहे आणि हा बोकड नाही. मला वाटतोय हा बोकड आहे पण लोकांना हा कुत्रा दिसतोय, तर आपण याला बाजारात कसं विकू शकणार? इथेही लोक हेच म्हणतील की अरे हा कुत्रा आहे. तो घाबरतो, ही भुताटकी आहे, काहीतरी संभ्रमात पडलेला असतो, बावचळतो, घाबरतो आणि त्या बोकडाची दोरी सोडून पळून निघून जातो. आणि तो बोकड आयताच कोणाला मिळतो? त्या लबाड माणसांना. या कथेचं सार तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही जर प्रकाश आंबेडकरांना समर्थन करणारे असाल तर तुम्हाला असे लोक भेटेल की अरे प्रकाश आंबेडकर निवडूनच येणार नाही आहेत.
त्यांना वोट देऊन काय फायदा आहे? तुम्ही विचार करू शकता की नाही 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 मी एकनिष्ठ आहे आंबेडकरी विचारांशी आणि मी प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी ठाम आहे. पुन्हा एखादा दुसरा लबाड भेटेल, तो हेच म्हणेल की प्रकाश आंबेडकर तर बीजेपीची बी टीम आहे आणि मनुवाद्यांच्या मागे जाणार का तुम्ही? प्रकाश आंबेडकरांना वोट देणार किंवा त्यांच्या उमेदवारांना निवडून येणार, मनुवाद्यांच्या मागे जाणार का? छे छे, तुम्ही पुन्हा संभ्रमात पडाल. तिसरी व्यक्ती ती म्हणेल नाही नाही प्रकाश आंबेडकर हे आघाडीसोबतच आहेत, मागच्या वेळी ते उद्धव ठाकरेंसोबत गेले होते की नाही, मग ते आघाडीसोबतच आहेत. तुम्ही पुन्हा संभ्रमात पडणार. चौथा अजून एक माणूस भेटेल आणि तुम्हाला हे म्हणेल की प्रकाश आंबेडकर हे कधीच निवडून येऊ शकत नाही, त्याचा काही फायदा नाही, त्याला मत देऊन ते मत वाया जाणार आहे आणि ते सत्तेत कधी येऊ शकणार नाही. त्यांनी कोणाशी तरी युती केली पाहिजे किंवा आघाडी केली पाहिजे तरच फायदा आहे आणि तुमचा पाठिंबा डळमळीत होऊ शकतो. तुम्हाला वाटू शकतं की अरे आपलं मत वाया जाईल, अरे असं नको व्हायला. मित्रांनो, अशा संभ्रमात पडू नका, आता सावधान व्हायची गरज आहे. रामदास आठवलेंनी हे जे आवाहन केलं आहे किंवा आघाडीचे लोक देखील प्रयत्नशील आहेत की प्रकाश आंबेडकर यांनी आपल्यासोबत यावे यासाठी ते काही जागांचा आमिष दाखवतील, युतीचे लोक दाखवतील, आघाडीचे लोक दाखवतील, उपमुख्यमंत्री पदाचं आमिष देऊ शकतील, मुख्यमंत्री पदाचं आमिष देऊ शकतील किंवा केंद्रामध्ये मंत्री करतो असंही आमिष देऊ शकतील. पण कोणत्याही अशा खोट्या अपप्रचाराला बळी पडू नका. ठामपणे आपण प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं व्यक्तिगत माझं मत आहे. आता अनेक समर्थकांना वाटत असेल की सत्तेतच जर येत नाही तर काय फायदा आहे, तसा विचार करू नका. चळवळ आहे आणि चळवळीच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणे केव्हाही चांगले, आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहणे केव्हाही चांगले. जे प्रकाश आंबेडकर करतात ते त्यांच्या विचारांशी एकनिष्ठ आहेत, ते ओळखून आहेत, होय सगळ्या पक्षांना ओळखून आहेत आणि त्यांना या सगळ्या प्रस्थापित पक्षांचा अनुभव देखील आहे. आत्ता आपण लोकसभेच्या निवडणुकीतच चांगला अनुभव घेतला आहे, प्रकाश आंबेडकर यांना कसं अपमानित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता प्रकाश आंबेडकर कुठल्या आमिषाला बळी पडणार नाहीत अशी माझी खात्री आहे. मुळात ते आमिषाला कधीच बळी पडले नव्हते, तसं असतं तर ते खरोखर मुख्यमंत्री झाले असते खरोखर. पण तुम्हाला माहिती आहे का, ते आत्ताही होऊ शकतात. तुम्ही जर प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी ठाम उभे राहिले आणि बारा पंधरा जागा जर प्रकाश आंबेडकर यांच्या निवडून आणल्या तर ही विधानसभा त्रिशंकू होणार आहे. होय, सर्वे जे येत आहेत त्यावरून असंच वाटतंय की ही त्रिशंकू होणार आहे आणि त्यावेळी अशी विधानसभा त्रिशंकू होईल त्यावेळी प्रकाश आंबेडकरांना फार मोठं महत्त्व येणार आहे आणि तो हुकमाचा एक्का असणार आहे. त्यांचे जे काही आमदार असतील निवडून आलेले ते हुकमाचा एक्का असणार आहे आणि त्या जोरावर ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतात.
अर्थात प्रकाश आंबेडकरांना जर पदं भूषवायची असती तर ते केव्हाच एखाद्या प्रस्थापित पक्षासोबत कायमचे गेले असते, पण ते गेलेले नाहीत आणि ते तत्वांशी एकनिष्ठ आहेत. आणि तुम्ही देखील प्रकाश आंबेडकरांशी एकनिष्ठ राहा, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. आणि मी ती गोष्ट सांगितली त्या गोष्टीप्रमाणे कुठल्याही अपप्रचाराला, कुठल्याही संभ्रमाला तुमच्या मित्रांद्वारे पसरवला गेला असेल, तुमच्या जवळच्या लोकांद्वारे, विरोधकांद्वारे ज्या काही बातम्या पेरल्या जातात, ज्या काही पसरवल्या जातात, जी काही आवाहनं केली जातात, याच्यावर विश्वास ठेवू नका. एकच शब्द, प्रकाश आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवा. कदाचित ते जातील युतीत किंवा नाही जातील, माझं मत तर जाणार नाही आहेत, पण ते योग्य निर्णय घेतील आणि ते समर्थ आहेत हा विश्वास ठाम असेल तरच तुम्ही त्यांना मुख्यमंत्रीपदी पाहू शकाल आणि संविधानाचं राज्य प्रस्थापित करू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.